जय राम कृष्ण हरे, जय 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 जय राम कृष्ण हरे.
बेला तेलंगणा येथील श्री सुरेशराव उदार महाराज हे पूर्वी कम्प्युटर टीचर होते. सध्या शेतकरी असून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रेरणेतून गावोगावी कीर्तन, प्रवचन, उद्बोधन या माध्यमातून लोकांमध्ये जागृती करतात. प्रवचन, कीर्तन करताना लहान मुलांना, महिलांना ग्रामगीता भेट म्हणून देतात. हसत खेळत, गमती जमती करत लोकांचे प्रबोधन करतात. आजपर्यंत अनेक गावात, तीर्थस्थळी शेकडो उद्बोधन केली आहेत व समोरही लोकांचे प्रबोधन करण्याचा त्यांचा मानस आहे. आज ते आलेले आहेत कवडशी पुनवट दत्त शिखर मंदिरात कीर्तनपर कार्यक्रमात.
जय राम कृष्ण हरे, जय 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 जय राम कृष्ण हरे. याच्या निमित्ताने काला आहे तीन प्रकारचा. एक दही भाताचा काला, दुसरा आहे हरिनामाचा खिचडी काला, आणि तिसरा आहे जीव ब्रह्मैक्याचा काला. जीव आणि ब्रह्मैक्य. पहिला काला आहे स्थूल देहासाठी, हे दिसत आहे आणि ते दिसत आहे ते सर्व नष्ट होणार आहे. त्या स्थूल देहासाठी काय आहे? दही भाताचा काला. मग आता काला कोणता चालू आहे आपला? आता वेगी देव आता आता समोरचे घ्या, हरिनामाचा काला. आता तुकाराम महाराज काय म्हणतात? आता, आता म्हणजे आता, उद्या करायचे आज करा काय? म्हणून तुम्हाला फिकर लागली, उद्या करायचं उद्या जाऊ दर्शनाला. नाही नाही, उद्या जायचं तर आजच जाऊ, आजच नाही आत्ताच जाऊ. आणि काही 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 जण कसे म्हणताय म्हणताय मग जाऊ काला गेला झाल्यानंतर. कशासाठी? हे खासाठी. असे आहे आमच्याकडे काला फक्त वरण भाताचा काला खाते का नाही, त्यांना भीड खूपच राहते आणि कीर्तनाने प्रवचनाने दहा लोक राहते. अरे थोता खाला पाहिजे, शरीर व्यावहारिक जेवण ते आहे, परंतु जेवण केल्यानंतर असं मला व्यक्ती सांगा, आज मस्त पोटभर डकार देतपर्यंत जेवण केलं आणि संध्याकाळी भूक नाही लागली, असा व्यक्ती हात वर करा. पाची पकवानाचं जेवण केलं पण डर दिली, पण संध्याकाळी सहा तास फक्त जेवण. किती तासाचं आहे? सहा तासानं पुन्हा भूक लागते, अग्निदेव भडकते, पुन्हा जेवावं लागते. ह्या जेवणासाठी नाही म्हणतात महाराज. तुकाराम महाराज काय म्हणतात? हे जेवण नाही, कोणतं जेवण पाहिजे? आता
आता
हे आता हे आता चालू आहे. हे हरिनामाचा गाणं आपल्याला हा गाणं फार भाग्याने हे जेवण करायचं आपल्याला. आता हा महाराज, इकडे लक्ष द्या, तुमचं लक्ष पण ठेवा इकडे, नाही तर कीर्तन बंद करू का? तुमचं तर आहे ना, त्रास आले तर सांगा, बंद करून टाकू आपण, तसं काहीच नाही. कारण तुम्ही अधिकारी आहे याची. तुम्हाला त्रास आला रे आला का तुम्ही मनाचं का हात वर करून द्या, बंद म्हणजे बना. आता येत होती व, मग का करते नाही, कापूस खूप फुटून आहे, येत होती पण काय करते, बाया भेटत नाही बाप्पा. अरे जगन्नाथ बाबा इथं येत आहे, चैतन्य बाबा येत आहे, पूर्ण देव इथं उतरत आहे, तरी पण तिथं दर्शनाला देव का तुमच्या घरी येणार आहे आता? घरी यासाठी त्यांच्या तर पूर्ण विश्व सांभाळायचं आहे, तो विश्वासाठी प्रगट झालेला आहे. आपण फक्त एकटाच आपला विचार चालू आहे, माझं बरं झालं पाहिजे, माझी पत्नी सुखी झाली पाहिजे, माझी मुलं बरोबर राहिले पाहिजे, न माझाच मुलगा नोकरीला लागला पाहिजे, न बाजूचा काय काय कामच केलं गेला पाहिजे.
तू माझ माझ मंत तू सार नाशिवंत करुणी करुणी
आता करा तुम्ही विचार, कारण याचा अर्थ सांगत बसले वेळ होत जाते. आता तुम्हीच विचार करा घरी गेल्यानंतर. कोण म्हणते बिल्डिंग बांधल्या, सर्वच केलं, पण काही सोबत येणार नाही, असं भजनाचा अर्थ आहे सरळ सरळ. कारण मी ते- तेलुगू एरियात असलो. अरे सांभाळा रे बाबू, ते एखादं राहते सांभाळून घ्या, काय हरकत नाही, काय गडबड करू नका, काय हरकत नाही. तो म्हातारा आहे बिचारा, त्याला पकडून थोडस तिकडे न्या, चक्कर मारली असेल काय हरकत नाही. हा बाबाजीला तिकडे न्या, हे सांभाळावंच लागते. सर्व कार्यकर्त्यावरच आता हे राहते लोड, पूर्ण कार्यक्रम होतपर्यंत टेन्शनच नाही रे बाबा. असं दिगंबरा दिगंबरा श्री दिगंबरा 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 श्री दत्तात्रय भगवान की, दारू पिणार वाले की हो जयच म्हणायला लागते. कारण का हो, जगन्नाथ बाबा इथे बसलेले आहे. बरेचसे जणांचे संसार उद्ध्वस्त झाले होते, त्यांना जागेवर बसण्याचं काम आमच्याकडे आहे. इथं मूर्ती आहे, तुम्ही काय ते फिकर करू नका. चांगली चांगली पेणाऱ्याने बरोबर जागेवर आणलं आणि आमच्या सारखे कीर्तन करायला लावलं. हे सर्व जगन्नाथ बाबाची कृपा हो रे बाबा. हा, हा. आता विचारा, अरे लहानचे मुलगी आहे तो इकडे येणार बेटा थोडस. हो ग्रामगीतेचे ग्रामगीता देतो तुला, इकडे ग्रामगीता देतो. आणि कारण एक दोन ग्रामगीता मी देतो, एक मुलाला एक मुलीला. आता तुझं नाव माईक द्या रे बाबा, माईक द्या बरं. ग्रामगीता देताना एक दोन फोटो काढून घ्या, काढून घ्या. दे रे माईक दे रे बाबा.
मुलापेक्षा मुलगी बरी, कोणी कुणाला.
हा घे बेटा माईक घे. हा तुझं नाव काय? तू युट्यूब पण जाता आता मोबाईल मध्ये, कोणी पाहिन त्याला. उदार डॉक्टर उदार महाराज म्हणत डॉक्टर तिकडे. हा नाव समोर घे बेटा, समोर. हा काही भ्यायचं काम नाही. तू झाशीची राणी होऊ उद्याची. तू आमच्या गावाला सरपंचीन झाली तर गावासाठी काय करशील तू? बर नको बोलू, काय हरकत नाही. तू आली तेच हिंमत झाली आमच्याकडे. का त्या दिवशी मी बोंबलू बोंबलू मरून गेलो, पुन्हा जिवंत होऊन आलो, कारण एकही मुलगी आली नाही. ते लाजेच खूप लाजवाडू आहे आमच्या तेलंगणात. हा असू द्या. तुझं नाव सांग बेटा.
भार्गवी.
माईक मध्ये सांगणार बेटा, माईक मध्ये आवाज कर रे बेटा, माईक. हॅलो म्हण.
भार्गवी.
भार्गवी, वा वा वा, फार सुंदर असं नाव आहे. आणि आडनाव, बाबाचं नाव सांग.
अविनाश
अविनाशजी खोटे?
कोट्टे.
खरं सांग. खोटे?
कोट्टे.
हा, कोट्टे कोट्टे. हा, ते मी तिकडे असले ना थोडस होते, थोडस जीभ इकडे तिकडे. कोट्टे नाही का? बरोबर आहे ना? हा, घरी लवकर कोण उठते रे बाई? हा, काय होत नाही. आई पाणी तपासाठी चुलीत आग इस्त कोण लावते? आई लावते कडे. पाहुणे आल्याबरोबर गॅस कोण पेटवते? आणि आली वेळ तर घराला आग कोण लावते? म्हणणार बाई नाही म्हणत, काय हरकत नाही. तो मंजुळा माता माहित आहे का? बरं, दत्तात्रय महाराजांचं बाबाचं नाव काय? आत्ताच सांगलं पाहिजे बाबाचं नाव. जाऊ दे, आईचं नाव माहित नाही. बरं, दत्तात्रय महाराजासोबत काय काय राहते पुन्हा दिसते पाय आपल्या गावात हिंडत राहते. हं, संध्याकाळचे चोर आले तर भुकते ना, काय म्हणते त्याले? हा, ते खंडोबराजा कुत्रू आणि गौ माता राहते आहे का नाही? बरं ठीक आहे, माझ्याकडून तुला ग्रामगीता सप्रेम.
फुलापेक्षा मुलगी बरी, दोन्ही कुळाचा उद्धार करी, दोन्ही कुळाचा उद्धार करी, दोन्ही कुळाचा उद्धार करी.
आता आता म्हणजे आत्ताच काही काही ऐकलं नाही पटत, ते चाललं जातं कीर्तनातून बसलेलं उठून जाते. काऊन, कशासाठी जाते माहित आहे का? ते आत्ताच नो. आणि तुम्हाला जे आवडत आहे ना, तुम्ही माऊल्या बसले सर्व चिपकून असे बसले, काय सांगते का काय नाही का, हे ब्रह्मरस घ्यासाठी तुम्ही बसले. आणि हे कशामुळे माहित आहे का? आत्ताच्या ह्या जन्माचं नव्हे, अरे काही जन्म तुम्ही हेच करीत आलो कामी. नामदेव महाराज म्हणतात आत्ताच नैवेद्य खाल्ला का रे? नैवेद्य पांडुरंगाने खाल्ला, हे आत्ताच नव्हे. जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही
बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही
जन्मोजन्मी
केले,
जन्मोजन्मी जेव्हा विठ्ठल आवडायला लागला तेव्हा दत्तात्रय महाराज आवडायला लागला, तेव्हा तो जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा आपल्याला हे चांगल्या गोष्टी आवडायला लागल्या. नाहीतर पिक्चर पाहायला घरची भीड लागली असती, परंतु काल्याच्या कीर्तनासाठी एवढी वेळ जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या हरिनामाला गोडी लागली. असा ब्रह्मरस घेण्यासाठी म्हणून म्हणतात तुकाराम महाराज शेवटच्या चरणात
तुका म्हणे गोड लागे,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तेव्हा ज्याला ज्याला हात आहे त्याने टाळी वाजवून भजन करायचं आणि ज्याला हात नाही आहे ते चुपचाप बसायचं. असं गोविंद बोलो हरी गोपाल
राधा रमन हरी.
काला काल्याचं अभंग थोडक्यात घेतला, भावार्थामध्ये काही कमी जास्त झालं असेल माफ करा. कारण काय म्हणतात, तुका म्हणे लागे गोड, गोड लागायला लागले तेव्हा बसले. तुका म्हणे गोड लागे योगेश सोनवणे महाराज दहा वेळा फोन करून सांगायचे, उदार महाराज आम्हाला दहा जण बोलणारे आहे बरं. उदार महाराज कार्यक्रम थोडा तरी दत्त जयंतीवर झाला पाहिजे, दत्तात्रय महाराजाचं थोडं तरी तुम्ही सांगितलं पाहिजे. दहा वेळा फोन करून सांगायचं, बाबा तुझ्या माझ्या शक्तीनुसार मला पचेल तेवढं मी दत्तात्रय महाराजाबद्दल बोलण्याचा प्रयास केला, त्याच्यात चुका झाल्या तर सांगू नका, चांगलं झालं तर सांगत जा बाबा, काय हरकत नाही. आणि चरित्र ते उपचारावे केले ते गोकुळी, काल्याचा प्रसंग आहे. आणि ह्या काल्याच्या प्रसंगानुसार भगवान भगवान श्रीकृष्णाचा थोडक्यात चरित्र आचरणात आणायचं का नाही आणायचं, काही गोष्टी आणायच्या आहे काही नाही आणायच्या, मी काही म्हणू शकत नाही, घेऊ नका. आचरणात काही काही गोष्टी आणायच्या आहेत, असू द्या. प्रभू रामचंद्राजी सातवा अवतार आहे.
आणि दत्तात्रेयचं भगवान, दत्तात्रेय भगवानचा अवतार कोण्या युगात झाला? कोणी सांगा, ग्रामगीता घेऊन जा. दत्तात्रय महाराजाचा कोण्या युगात झाला? सतयुग आहे, त्रेतायुग आहे, द्वापार युग आहे आणि हे कलियुग आहे. या चार पैकी एकाने सांगा, लहानपण कोणाच्या माहित असेल तर या ग्रामगीता घेऊन जा. असू द्या, त्रेतायुगात झाला, त्रेतायुगात पाहून घ्या अजून. आणि भगवान ब्रह्म विष्णू महेश्वर सतयुगात, प्रभू रामचंद्रजी त्रेतायुगात दुपारी बारा वाजता भर उन्हात एकच पत्नी नाही प्रभू रामचंद्र आणि भगवान कोणता ज्याला आठ नाही. पहा करा तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा दहा दहा पर्यंत लिहा. प्रत्येक शब्दामध्ये आठ आहे आणि आपल्याला आठच आहे. कोणाला पैशाचा आठ आहे, कोणाला कशाचा आठ आहे, नाही प्रत्येकाला आठ आहे. पहा का नाही? छान बोलते का ते कोणी? तुमच्या गावाला बोलते बरं झालं, तुमच्या गावाला कोणी पेणारही दिसलं नाही मला, कोणी आठवाले दिसलं नाही. फार सुंदर असे देवासारखे दिसले मला लोक. मजाक नाही, तुमच्यामध्ये मला सावित्रीबाई दिसत आहे, तुमच्यामध्ये जिजामाता दिसत आहे आणि तुमच्यामध्ये सर्व दत्तात्रय दिसत आहे. म्हणून दत्तात्रय कोण आहे मग? कोण आहे? दत्तात्रयच माय आहे, दत्तात्रयच बाप आहे, बंधू सखा चुलता सर्व दत्तात्रयच आहे, सर्व दत्त दत्तच आहे सर्व. असू द्या. आठवा अवतार, पाप वाढायला लागलं धरतीवरच आणि ब्रह्मदेवापाशी जाऊन धरती माता रडायला लागली. त्यावेळेस ब्रह्मदेवाने विचार केला, भगवान विष्णूला आज्ञा केली. थोडक्यात थोडक्यात घेता कारण वेळ कमी आहे. तर तुम्ही म्हणत असाल हे कसं का असं धावतं पडतं. हा, काल्याचा टाइम होत आलेला आहे जवळजवळ, इकडे धावपळ सुटलेली आहे. आणि विष्णू देवाने ठरवलं अवतार घ्यायचा, लक्ष्मणाला बोलावलं, लक्ष्मणा आता आपल्याला जायचं आहे पुढं रक्षण करासाठी. खूप पाप वाढलं, भक्त्या बंद करत आहे, काही लोक येऊन यज्ञ बंद करत आहे, भंग करत आहे आणि त्यांचा नाश करासाठी आता आपल्याला जायचं आहे. तर लक्ष्मणजी म्हणे मी मागच्याच वेळी आलो फसलो, मी आता काही येणार नाही. मागच्या वेळेस भक्ती फजिती झाली म्हणे, लग्न झाल्याबरोबर पत्नीने घरी ठेवा लागलं. आता मी ह्या वेळेस अहा, नाही नाही तसं नाही करणार. आता तुला शेषनाग होता, तू लक्ष्मण झाला, शेषनागचा अवतार आहे. आणि लक्ष्मणा आता तुला मोठा भाऊ करतो, आता तू सांगशील तसं मी ऐकतो, आता तू काय कर, चाल मग आता माझ्यासोबत. हा तशी कबुली असेल तर येतो. लक्ष्मणा तयारी केली, सीता मातेला सांगितलं लक्ष्मीचा अवतार आहे आणि अवतार घेण्यासाठी धरती मातेवर, पण कुणाच्या पोटी? खूप नालायक वागत आहे, गावामध्ये खराब वागत आहे, कशाच्या पोटी? नाही नाही नाही, जो भक्ती करत असल, खरोखर अंतकरणातून प्रेम करत असल, प्रत्येकावर प्रेम वाटत असल, त्याच्या पोटी, म्हणजे वासुदेवाच्या पोटी. आणि माता कोण पाहिजे मग? माता अमेरिकेत माता दिसली नाही, ऑस्ट्रेलियात पाकिस्तानमध्ये माता दिसली नाही, माझ्या भारतामध्ये स्त्री दिसली. तुम्ही किती भाग्यवान आहे तुम्ही, मी. आपला जन्म भारतात झाला आणि तुमच्या पोटी आम्ही जन्माला आलो. आपण खूप भाग्यवान आहोत. फक्त आपल्याला करणी करून घ्यायचे आहे महाराज. देवकी मातेच्या पोटी, वासुदेवाच्या पोटी यांचं ठरलं. परंतु इकडे काय झालं मग? पर्जन्य राजा आणि सुरसेन राजा दोघं भाऊ होते. पर्जन्य राजाचा मुलगा नंद बाबा आणि सुरसेन राजाचा वासुदेव, आणि कंस जे आहे उग्रसेन राजाचा मुलगा आहे. परंतु उग्रसेन राजाने काय केलं, हे चिडचिड जास्त आहे लहानपणापासून, म्हणून वासुदेवाच्या बाबाकडे ठेवलं, म्हणजे सुरसेन राजाकडे. आणि त्यावेळेस वासुदेव आणि कंस एकाच जागी खेळले, मित्र चांगले बनले. आणि त्याच वेळे मग ठरलं मित्राला मुलगी द्यायची. सातवी आहे का सातवी आहे, पाच बसा पहिली गौरी, मग रोहिणी, असू द्या देवकी माता. आता देवकी मातेला ठरवलं, देवकी माता कंसाची बहीण आहे, चुलत बहीण. मग चुलत कशी? देवक राजाची मुलगी देवकी आणि उग्रसेन राजाचा कंस. आणि त्या देवकी ला लग्न करण्यासाठी वासुदेव दिलं, मागणी झाली आणि त्यात लग्न ठरलं आणि लग्न. आता वेळ नाही म्हणून विठ्ठल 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 विठ्ठल.